मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील कलम चाळीस हे कशाशी संबंधित आहे? पर्याय ए समान नागरी कायदा, पर्याय बी मूलभूत कर्तव्य, सी महाभियोग, डी ग्रामपंचायतीची स्थापना. उत्तर आहे पर्याय नंबर चार, ग्रामपंचायतीची स्थापना. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? पर्याय आपल्यासमोर ए पुणे, पर्याय बी नागपूर, पर्याय सी कोल्हापूर, पर्याय डी मुंबई. उत्तर आहे पर्याय डी मुंबई. पुढचा प्रश्न, खालीलपैकी ओष्ठ्य स्वर कोणते? पर्याय ए अ आणि ई, ब ए आणि I, C उ आणि ओ, डी अ आणि आ. पर्याय तीन उ आणि ओ. पुढचा प्रश्न, विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली या वाक्यात आणि हे टिंबटिंब आहे. ए क्रियापद, बी केवल प्रयोगी अव्यय, सी समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय, डी क्रियाविशेषण. उत्तर आहे सी समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. पुढचा प्रश्न, कृष्णा व कोयना या नद्यांचा संगम टिंबटिंब येथे होतो. पर्याय ए पन्हाळा, बी माथेरान, C Mahabaleshwar, D Bhimashankar. उत्तर आहे सी महाबळेश्वर. तुमच्यासाठी एक सुंदर कोडे, पांढरे माझे पातेले त्यात ठेवला पिवळा भात, ओळखेल मला जो कोणी त्याच्या कमरेत घाला लात. उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मुलांना सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ नक्की शेअर करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा.